जय जय रघुवीर समर्थ. सर्व समर्थ भक्तांचे प्रेमाने स्वागत. माझे नाव माधुरी रमेश कुलकर्णी, वय वर्ष 62, राहणार पनवेल. Anuradha Rajadhyaksha यांनी आयोजित केलेल्या मनाच्या श्लोकांचे अर्थ सांगायच्या स्पर्धेत मी आमच्या अंबज्ञ भगवद्गीता वृंद ह्या संस्थेतर्फे खुल्या गटात सहभागी होत आहे. मनाच्या श्लोकांचा परिचय लहानपणीच झाला होता, तेव्हा श्लोकांचा पाठांतर पण केले होते, पण आता अर्थ सांगण्यासाठी कुठला एक श्लोक निवडावा हा प्रश्न मला पडला, कारण मनाचे सर्वच श्लोक हे भक्ती, सदाचार आणि मनाचे शुद्धीकरण यावर आधारित आहेत. या श्लोकांच्या अभ्यासाने मनाला योग्य दिशा मिळते, सद्गुणांचा विकास होतो आणि मन सामर्थ्यवान बनते. आज ज्या श्लोकाचा अर्थ सांगायचा मी प्रयत्न करणार आहे तो आहे श्लोक क्रमांक 41. बहु हिंडता सौख्य होणार नाही, सिणावे परिना तुडे हित काही, विचारे बरे अंतरा बोधवीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. जय जय रघुवीर समर्थ. सर्वसामान्य माणूस सुखाच्या शोधात सतत भ्रमंती करत असतो, पण ही भ्रमंती भक्तिभावाने न केल्यामुळे त्याला भ्रमंतीचा क्षीण येतो आणि त्याचे हित काही होत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, बहु हिंडता सौख्य होणार नाही, सिणावे परिना तुडे हित काही. अगदी चारधाम यात्रा सुद्धा जर भक्तिभावाने केल्या नाहीत तर परमेश्वर काही भेटत नाही आणि मनाला खरे समाधान देणारे सुख काही लाभत नाही. भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायात भगवंत म्हणतात, मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. भगवंत म्हणतात, जे योगी माझ्या ठिकाणी मन एकाग्र करून जे भक्तजन माझी श्रेष्ठपूर्वक श्रद्धेने उपासना करतात, जे माझी भक्ती करतात, ते श्रेष्ठतम योगी आहेत असे मी मानतो. लहानपणापासूनच आपल्या मनाला भगवंताची उपासना करायची सवय लावायला हवी, कारण आपले मन हे खूप चंचल आहे आणि द्वाडसुद्धा बरं का, ते सतत त्याच्या तालावर आपल्याला नाचवत असते. एखादी गोष्ट आज नको उद्या करूया असे म्हणून आपले मन आपल्याला आळशी देखील बनवते. झोपेचं सोंग घेणारं सुद्धा आपलं मनच असतं. अशा ह्या जर पण आपल्याला एखादं उद्दिष्ट साधायचं असेल तर ह्या मनाला समर्थ बनवायला हवं आणि असं समर्थ बनवण्यासाठी मनाच्या श्लोकांचा अभ्यासाचा खूप उपयोग होतो. अशा या चंचल मनाचे वर्णन करताना बहिणाबाई म्हणतात, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर, मन वढाय वढाय.
ह्या श्लोकांच्या अभ्यासाने आपले मन समर्थ बनते, आपल्या मनाला योग्य दिशा मिळते आणि सद्गुणांचा विकास होतो. आध्यात्मिक अभ्यासामध्ये सुद्धा ह्या मनाच्या एकाग्रतेचे खूप महत्त्व आहे. म्हणून समर्थ म्हणतात, विचारे बरे अंतरा बोध बीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, तू सतत भगवंतांच्या सानिध्यात राहा, सतत त्यांचे स्मरण कर आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त कर. जर आपल्या मनात राम असेल तर कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत मात करायची संधी आपल्याला सहज प्राप्त होते. ज्याप्रमाणे अर्जुनाने त्याच्या रथाचे सारथ्य भगवंतांकडे सोपवले, त्याचप्रमाणे जर आपल्या जीवनरूपी रथाचे सारथ्य आपण भगवंतांकडे सोपवले तर आपला विजय अटळ आहे. 41व्या श्लोकाचा अर्थ सांगताना अनुराधाताईंनी पूर्वा वायचळ आणि तिच्या आईवडिलांचे अनुभव सांगितले आहेत. ते अनुभव ऐकून मन हेलावून गेले. शारीरिक असमर्थतेवर मानसिक समर्थतेने मात करता येते हे पूर्वाच्या आजच्या यशावरून सिद्ध होते. पूर्वाला आणि तिच्या आईवडिलांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. स्पर्धेत भाग घेण्याच्या निमित्ताने ह्या श्लोकांचा अभ्यास झाला, मनाला सकारात्मक विचारांचे खाद्य मिळाले, मन प्रसन्न आणि आनंदी बनले, जे मला पुढील अनेक दिवस माझे मन प्रसन्न आणि आनंदी ठेवेल. जय जय रघुवीर समर्थ.